मधल्या एका नामांकित शाळेमध्ये स्वच्छतागृहात दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाला. लहान म्हणजे केवळ 4 वर्षाच्या या दोन मुली होत्या आणि त्यांच्यावर हा सगळा लैंगिक अत्याचार झाला. तर ज्या शाळेमध्ये हा सगळा प्रकार घडला त्या शाळेमध्ये घुसून आंदोलकांनी तोडफोड केल्याचं सुद्धा पाहायला मिळते आणि त्याच ठिकाणी सध्या आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्यासोबत आहेत. कपिल, खरं तर बदलापूरकरांचा आक्रोश सध्या पाहायला मिळतो. एकीकडे रेल रोको आंदोलन केलं जातंय तर दुसरीकडे शाळेमध्ये घुसून शाळेची सुद्धा या सगळ्या पालकांनी तोडफोड केल्याचं पाहायला मिळते. तिथली परिस्थिती सध्या नेमकी काय?
आपण थेट दृश्य पाहूया. ही शाळा, त्या शाळेच्या इथे आता पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त आहे. शाळेतून इथून जी लोक आली होती त्या लोकांना इथून दूर करण्याचा जो प्रयत्न होता तो यशस्वी झाला असं बोलू शकतो आपण. इथे तर कोणतीही लोक नाही आहेत, नागरिक नाहीत, परंतु पोलिसांचा मात्र कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हा पूर्ण परिसर जो आहे त्या परिसरातली जी दुकानं आहेत ती अजूनही बंद आहेत, अजूनही उघडलेली नाहीयेत. म्हणजे पूर्ण आपण बदलापूरचा जर आढावा घेतला तर पूर्ण बदलापूरमध्ये 80% ही दुकानं या घटनेनंतर बंद आहेत, अजूनही उघडली नाहीयेत. छोटी मोठी दुकानंही उघडली नाहीत. तुम्ही बघू शकता दृश्यामध्ये अजूनही दुकानं ही बंद आहेत आणि शाळेच्या बाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. काही वेळापूर्वी ह्याच शाळेच्या इथे दगडफेक झाली होती, इथे शाळेची तोडफोड करण्यात आली होती आणि आता मात्र इथे शाळेमध्ये पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. इथे जी लोक आहेत त्यांना पांगवण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. मात्र रेल्वे स्टेशन जे आहे, रेल्वे परिसर आहे, तिथे अजूनही आंदोलन करते आहेत, अजूनही नागरिक तिथे पालक आहेत, नागरिक आहेत आणि त्यांचं आंदोलन अजूनही सुरू आहे. इथलं जे आंदोलन आहे इथे शमलेलं आहे, इथे थांबवलेलं आहे पोलिसांनी, परंतु पोलिसांचा कडक बंदोबस्त शाळेच्या आतमध्ये तुम्हाला दिसतोय. तुम्ही बघू
या केसमध्ये फाशी होण्यासाठी आपल्याला ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावी लागेल. ती प्रक्रिया देखील आपण तात्काळ पूर्ण करत आहोत. ही केस चालवण्यासाठी आपल्याला जे अतिशय प्रभावी असे निकेत प्रसारित आहोत.